Nashik road police station हद्दीतील सिन्नर फाटा परिसरातील शेतकरी संकुल परिसरातील हॉटेल महाराष्ट्र माझा येथे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री चार वाजेदरम्यान पहारेकरी अर्थात वॉचमॅनची ड्युटी म्हणून काम करणारा प्रकाश विष्णू बच्छाव, वय बावन्न, राहणार अस्वली, इगतपुरी यास मोटरसायकलवरून आलेल्या तिघांनी प्रथम पत्ता विचारत मोबाईल व पैशाची मागणी केली. प्रकाश बच्छाव यांनी माझ्याकडे पैसे व मोबाईल नाही असे सांगितले असता या गोष्टीचा राग येऊन तिघा जणांनी शिवीगाळ करता प्रथम बेदम मारहाण केली. नंतर स्क्रूड्रायव्हरच्या मुठीने डोक्यावर, हातावर, छातीवर मारहाण केली. या मारहाणीत प्रकाश बच्छाव यांचे डोके फुटले व ते रक्तबंबाळ झाले. हे बघून तिघे मोटरसायकलवरून फरार झाले. दुखापत झाल्याने प्रकाश बच्छाव यांनी बिटको रुग्णालयात जाऊन उपचार घेतले. त्यात त्यांच्या डोक्यास पाच टाके पडले. नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
प्रकाश विष्णू बच्छाव, मी सिन्नर फाट्याला वॉचमॅनकी करतो. मी सकाळी चार वाजेला लघवीला गेलो तेव्हा एक तीन जण मोटरसायकलवर आले आणि मला पैसे आणि मोबाईल विचारू लागले. त्याच्यानंतर माझ्याकडे पैसे, मोबाईल नव्हते आणि ते मला लगेच मारहाण करायला लागले. नंतर मी पोलीस स्टेशनला गेलो, त्याने सांगितलं मोठ्या पोलीस स्टेशनला जा. मग माझ्या डोक्याला मार लागलेला होता. मी बिटको हॉस्पिटलला गेलो आणि मग त्यानं दवा केला आणि पाच टाके लागले मला.
माझं नाव संजय गांगुर्डे. हा जो इसम आहे हा प्रकाश बच्छाव माझ्या हॉटेलच्या आसपास सिक्युरिटी गार्डचं काम करतो, वॉचमॅनचं. आणि सिन्नर रस्त्यावरून तीन मोटरसायकल स्वार या ठिकाणी आले. पहिला पत्ता विचारला, नंतर त्याच्याकडून बिडी काडी पिले आणि त्याला विचारला आणि त्यांनी नंतर त्याची अ, मारझोड केली हाताला, पायाला आणि डोक्याला. त्याच्यामध्ये त्याला पाच टाके पडले. त्यानंतर तो पोलीस स्टेशनला गेला आणि पुढे जो जात असताना जे दोन जोडपे चालले होते त्यांना पण त्यांनी मारहाण केली आणि सात अ, पुढे उड्डाणपुलावरून पसार झाले. तर मी पोलीस डिपार्टमेंटला विनंती करतो की या सिन्नर फाट्याच्या आसपास परिसरात त्यांनी गस्त वाढवावा आणि ह्या साय अ, मोटरसायकलवर जे तिघजण होते त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.